हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही रामेश्वरला निघालो होतो. तर रामेश्वरमध्ये आता आम्ही आलेलो आहोत. तर आता आम्ही जाणार आहोत. तर इथे एक मंदिर आहे की जिथं लक्ष्मण कुंड आहे. तर हे आहे डॉक्टर अब्दुल कलाम यांचा निवास आहे. तर यांच्या आठवणी जे आहे ते इथं आहे. त्यांचं मेन जे गाव जे आहे ते हे आहे आणि त्यांच्या सगळं जे आठवणी आहेत ते या इथे आहेत. तर हे आम्ही येताना पाहिलं होतं. तर त्यानंतर आम्ही गेलो तर लक्ष्मणाने बांधलेलं कुंड आहे ते तिथे गेलो. तर ते मंदिर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर मग. तर हे आहे लक्ष्मणाने बांधलेलं कुंड. तर लक्ष्मण कुंड असे म्हणतात. तर खूप छान असे आणि स्वच्छ सुंदर असं वाटत होतं. तर रात्र झाली होती, 7चा टायमिंग होता, तरीसुद्धा फार सुंदर असं दिसत होतं. तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आम्ही निघालो मंदिरामध्ये. तर मंदिरसुद्धा किती छान आणि स्वच्छ आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी पेंटिंग वगैरे सजावट अशी केलेली होती. तर तो कुंड होता तो ते तर खूप सुंदर दिसत होता. तर सतत जाऊन असं पाहावं असं वाटत होतं. तर मी तर खूप वेळा इथे गेली. त्यानंतर मी गेले मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. तर तिथे मूर्ती होती, तर महादेवाची होती. तर महादेवाची मूर्ती तिथं होती. तर दर्शन घेतलं. पिंड होती, महादेवाची पिंड होती. तिथे दर्शन केले आणि बाहेर आलो आम्ही. मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे तिथं स्टॉप केला आणि त्यानंतर आम्ही दर्शन करून बाहेर आलो. त्यानंतर आम्ही निघालो. 8, 8:30 झाले होते. त्यानंतर आम्ही एक रूम केली. त्यानंतर रूमवर गेलो.
कारण मंदिरात सकाळी जायचं होतं, तर पहाटे उठून मंदिरात जायचं होतं. आणि आता तिथं जे आहेत 22 कुंड आहेत, तिथे आंघोळ करण्यासाठी सकाळी जावं लागत होतं. त्यामुळे आम्ही आता सकाळी जाणार आहोत. तर आता आम्ही आलो लॉजवरती. तर इथे आम्ही तिसऱ्या ते चौथ्या मजल्यावरती आम्ही इथं लगट 4 रूम घेतल्या होत्या. तर इथे तर खूप छान अशी रूम भेटली होती आम्हाला इथे. तर इथे एक दोन हे सुद्धा बनवले आम्ही, रील्स वगैरे सुद्धा बनवले आणि छान वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. दिवसाचा प्रवास होता आणि 2 दिवस अगोदर ट्रेनमध्ये गेलेली होती. आता आम्ही फ्रेश होऊन जेवण करण्यासाठी जाणार आहोत. खूप छान असं दिसत होतं. इथून पुढे जे आहे तर समुद्रच होता. पलीकडे थोडेफार घरं सोडले तर पलीकडे समुद्रच होता. खूप छान असं वातावरण होतं. आम्ही गेलो जेवण करायला. इथे बघा केळीची पानं, तर हे असे गट्टेचे गट्टे असतात, त्यानंतर ते कट करतात आणि तिकडं जर जेवण असतं तर केळीच्या पानावरच असतं. तर आम्हाला जेवणासाठी काय काय दिलं होतं पाहू शकतात. राईस होता आणि बीटची भाजी होती, परत शिरा होता, एक पापड आणि पत्तागोबीची एक भाजी होती आणि आंबट सांबर होतं. सगळं आंबटच होतं, जास्त असं काही आवडलं नाही. तरीही तिकडे या गोष्टी मॅनेज कराव्याच लागतात. चपाती वगैरे काहीसुद्धा भेटत नाही तिकडे, कमी प्रमाणात असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.